श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सृष्टौ या सर्गरूपा जगदनविधौ पालनीया च रौद्री संहारे चापि यस्या जगदिदमखिलं क्रीडनं या पराख्या पश्यन्ती मध्यमा तदनु भगवती वैखरी वर्णरूपा सास्मद्वाचं प्रसन्ना विधि हरिगिरिशारारितालङ्करोतु. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ओम श्री जगदंबा माता की जय. मागच्या भागात आपण महिषासूर मर्दिनी देवीने महिषासुराचं मर्दन केलं ही कथा आपण ऐकली. आता या आजच्या कथेमध्ये आपण शुंभ निशुंभ नावाचे जे दोन दैत्य होते त्यांनी पृथ्वीवर सगळा त्रास सगळ्यांना द्यायला सुरुवात केली होती, त्यांचं निर्दालन करणारी अशी ही माता भगवती हिचं चरित्र आपण आज बघणार आहोत. मागच्या भागापर्यंत आपले पाचव्या स्कंदातले 20 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आज आपला 21वा अध्याय हा सुरू होतोय. प्राचीन काळी शुंभ निशुंभ नावाचे दोन दैत्य, ते दोघेही भाऊ भाऊ होते एकमेकांचे, ते पाताळातून भूमंडलावर आले. ते दिसायलाही अतिशय सुंदर होते आणि जगत पावन पुष्कर तीर्थ या ठिकाणी ते जाऊन पोचले. तिथे त्यांनी अन्न आणि जलाचा परित्याग करून त्या दोघांनी पण कठोर तप आरंभ केलं. जवळजवळ 10,000 वर्षापर्यंत घोर तपस्या ते करत राहिले आणि एक वेळ अशी आली की त्यांच्या तपश्चर्येला ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्या दोघांचं ब्रह्मदेव प्रगट झाले आणि त्या दोघांना जागृत करून त्यांनी ब्रह्मदेवानी त्या दोघांना वर मागण्यास सांगितलं. त्या दोघांनी पण ब्रह्मदेवांना नमस्कार केला आणि ब्रह्मदेवांकडे अमरत्वाचा वर मागितला. पण ब्रह्मदेव त्यांना सांगतात की मी तुम्हाला अमरत्व देऊ शकत नाही. जे जन्म घेतात त्यांचा मृत्यू अटळ आहे आणि मृत्यूनंतर पुन्हा जन्म घ्यावाच लागतो. त्यामुळे या वरापेक्षा कोणताही दुसरा वर तुम्ही मागा असं ब्रह्मदेव त्यांना सांगतात. ब्रह्मदेवांची ही गोष्ट ऐकून त्या दोघा भावांनी पण एकमेकात विचार केला आणि ब्रह्माजींना असा वर मागितला की देवता, मनुष्य, पशु, पक्षी यांच्यापैकी कोणत्याही पुरुषी जातीकडून आमचं मरण नसावं.
पुरुषच जर आमचा वध करू शकत नसतील तर स्त्री आमचा वध करूच शकणार नाही, कारण ती तर कायमस्वरूपी अबला या रूपातच धर्तीवर जन्म घेते, त्यामुळे ती आमचा नाश कधीच करू शकणार नाही असा विचार त्यांनी केला. आणि त्यावेळी ब्रह्माजींनी त्या दोघांनीही त्यांनी मागितलेला जो वर होता त्याला तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला आणि मग ब्रह्मदेव आपल्या ब्रह्मलोकामध्ये निघून गेले. त्यानंतर ते दोघे शुंभ आणि निशुंभ ते पण आपल्या स्थानी गेले. तिथे त्यांनी दैत्यगुरु शुक्राचार्यांची पूजा केली, त्यांचा मान सन्मान केला, सत्कार केला आणि मग शुक्राचार्यांनी ज्येष्ठ बंधू शुंभ याला राज्यपदी बसवलं. एक सुंदर राज्यसिंहासन त्याच्यासाठी बनवलं आणि ते त्याला त्याच्यावर बसवलं राज्यसिंहासनावर आणि त्याला राज्याभिषेक केला. मग त्यानंतर चंडमुंड, धूम्रलोचन, रक्तबीज असे अनेक दैत्य ह्या शुंभ राजाकडे त्याच्या अधिपत्याखाली आले. रक्तबीज देखील अवध्यच होता, कारण त्याच्या जमिनीवर पडलेल्या रक्ताच्या थेंबापासून त्याच्याच समान ताकदीचा बलशाली असे हजारो रक्तबीज निर्माण होण्याचा वर त्याला मिळालेला होता आणि त्यामुळे युद्धात जर त्याचं रक्त सांडलं तर त्या युद्धाच्या भूमीवर तिथे अनेक रक्तबीज त्याच्या रक्तापासून, रक्ताच्या एका थेंबापासून तयार होत होते. असे अनेक बलशाली राजे त्याला शुंभ या राजाच्या आधिपत्याखाली आले. असा हा बलशाली राजा, त्याचं राज्य, सेना, असा ब्रह्माजींचं वर मिळालेला, या सगळ्यामुळे उन्मत्त झालेला हा शुंभ त्याने सगळ्या दैत्यांना आज्ञा केली आणि त्याच्या राज्यात त्याने स्वर्गावर किंवा इंद्रावर स्वारी करण्याचा त्यांनी विचार केला आणि देवांचं राज्य हिरावून घेण्यासाठी त्यांनी इंद्रावरच चढाई केली. इंद्रदेवाचे आणि निशुंभ, शुंभ राजाचा भाऊ, त्याने त्या दोघांमध्ये खूप मोठे युद्ध झाले. त्यात इंद्रदेवाच्या वज्राच्या आघाताने निशुंभ बेशुद्ध झाला आणि आपला भाऊ बेशुद्ध पडला आहे हे बघून शुंभ त्याची सेना घेऊन श्री इंद्रदेवावर आणि इतर देवांवरही बाणांचा वर्षाव करू लागला. त्या युद्धात मात्र इंद्रदेव आणि देवता हे पराजित झाले. मग सर्व देवता आणि इंद्रदेव आपले स्वर्गाचे राज्य सोडून पर्वत गुहांमध्ये आश्रय घेऊन राहू लागले. नंदनवन, कल्पवृक्ष, कामधेनू, इंद्राचे राज्यपद आता शुंभ दैत्याच्या ताब्यात गेले. देवतांचा यज्ञभाग तो शुंभ राजा ग्रहण करू लागला, अमृतपान करू लागला. असा तो शुंभ उन्मत्तपणे स्वर्गावर राज्य करू लागला आणि त्याने सूर्य, कुबेर, यम, वरुण, अग्नी, वायू या सर्वांचेच अधिकार आपल्या हातात घेतले आणि सर्वांवर तो शासन करू लागला. काळाची गती अशी विचित्र असते. एक दैत्य राजा होतो आणि देवतांना सुद्धा राज्यातून पळून जाऊन गुहावनांमध्ये लपून राहून आपले आयुष्य व्यतीत करावे लागते. असा हा काळ अतिशय बलवान असतो. महान ज्ञानी, धनवान, भाग्यवान लोकांना सुद्धा काळाच्या वाईट तडाख्याने कष्टमय जीवन भोगावे लागते. 100 अश्वमेध यज्ञ करून इंद्रपद मिळालेल्या इंद्रदेवाच्या या आता आयुष्याला आता असीम कष्टप्रद असं त्याला त्याचं जीवन व्यतीत करावं लागतं. असा हा काळ बलवान असतो. काळाच्या गतीमुळे ब्रह्मा, विष्णू, महेश यांना पण संकट भोगावी लागतात आणि पशुपक्षांच्या रूपात महाविष्णूंना देखील जन्म घ्यावा लागतो. असा हा काळ अतिशय सबसे बडा बलवान असा आपण म्हणतो, असा तो बलवान आहे. अशा प्रकारे जवळजवळ 1000 वर्ष शुंभ दैत्याचं राज्य सगळ्या पृथ्वीवर आणि तिन्ही लोकांमध्ये त्याचं राज्य सुरू होतं. आता मात्र सर्व देवतांचा धीर संपत आला. सर्वजण एकत्र येऊन मग बृहस्पती देवगुरु यांच्याकडे जातात आणि देवगुरूंना प्रार्थना करतात की या सर्व दैत्यांच्या या त्रासातून आमची सुटका कोण करू शकेल, असं काहीतरी आम्हाला काहीतरी जप सांगा, अनुष्ठान सांगा की जेणेकरून आमची या सगळ्यांच्या त्रासातून सुटका होईल. मग देवगुरु बृहस्पती सर्व देवतांना महिषासुराचा वध करणाऱ्या माता जगदंबेचे आणि त्यांनी दिलेल्या वरदानाचे तुम्ही स्मरण करा असं सल्ला देतात. महिषासुराच्या वधानंतर देवीने आपणा सर्वांना स्मरण करताच मी प्रसन्न होऊन दर्शन देईन आणि आपली सर्व संकटे मी दूर करीन असा आशीर्वाद देवीने आपल्याला सगळ्यांना दिला आहे. अशी गोष्ट, ही जी गोष्ट आहे ही गोष्ट बृहस्पती गुरु सगळ्यांच्या लक्षात आणून देतात आणि सर्वांना मग हिमालय पर्वतावर जाऊन माया बीजाचं पुरश्चरणाचं अनुष्ठान करून माता भगवतीची तपश्चर्या करा, मग आपल्याला देवी जगदंबा नक्की प्रसन्न होईल आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा ती पूर्ण करेल, असं आश्वासन ते बृहस्पती जे आहेत देवगुरु ते सगळ्या देवतांना सांगतात. हे सर्व ऐकून मग सर्व देवता हिमालय पर्वतावर जाऊन मायाबीज मंत्राचा भक्तिपूर्ण मनाने स्तोत्र आणि मंत्राने भगवती मातेची स्तुती करत ध्यानमग्न होऊन तपश्चर्या करू लागतात. त्यांची तपश्चर्या आणि स्तुतीवर प्रसन्न होऊन माता प्रगट होते आणि मातेने सर्वांना त्यांच्या दुःखाचे कारण विचारले. त्यावेळी देवी मातेला सर्व देवतांनी नमस्कार करून शुंभ आणि निशुंभ दैत्यांच्या त्रासातून आमची सुटका करावी आणि आमचे राज्य आम्हास परत मिळवून द्यावे, आम्ही आपणाला शरण आलो आहोत अशी प्रार्थना केली. त्यावेळी मातेने त्यांना आशीर्वाद दिला आणि आश्वासन दिलं की मी या तुमच्या त्रासातून तुम्हाला नक्कीच तुमची सुटका करेन.
माता भगवतीने स्वतःच्या शरीरातून एक दुसरे देवीचे रूप तयार केले. ज्यावेळी भगवती पार्वतीच्या विग्रहातून अंबिका प्रगट झाली त्यावेळी ती संपूर्ण जगतात कौशिकी नावाने प्रसिद्ध पावली. ज्यावेळी माता पार्वतीच्या शरीरातून ही कौशिकी देवी प्रकट झाली त्यावेळी देवी पार्वतीची शक्ती, शरीर थोडंसं क्षीण झालं आणि ती पार्वती देवी त्यावेळी कृष्णवर्णीय दिसू लागली. म्हणून त्यावेळी ती माता कालिका या नावाने प्रसिद्ध पावली. ती कालिका तरीही महाभयंकर वाटत होती. दैत्यांसाठी भयवर्धिनी असलेली ही माता भक्तांचे मात्र सर्व मनोरथ पूर्ण करणारी असल्याने ती माता कालरात्री या नावाने सुद्धा ओळखली जाऊ लागली. कौशिकी माता अत्यंत सुंदर, मनोहर, लावण्यवती दिसत होती. मग त्यानंतर अंबिका देवीने सर्व देवतांना भयापासून मुक्त होण्यासाठी आश्वस्त केले आणि कालिका मातेला बरोबर घेऊन शत्रूंबरोबर युद्ध करण्यासाठी सिंहावर आरूढ होऊन युद्धभूमीकडे निघाली. वाटेत जाताना एका सुंदर उपवनात देवीने विश्रांतीसाठी थोडा वेळ थांबण्याचे ठरवले. अत्यंत प्रसन्नचित्त असलेली माता त्या प्रसन्न वातावरणात आनंदाने जगाला मोहित करणारे मोहमय गीत असे ती गाऊ लागली. ते गीत ऐकून पशु पक्षी, आकाशातील देवता सर्वजणच आनंदित झाले. त्यावेळी शुंभ दैत्यांचे चंडमुंड नावाचे जे साथीदार होते ते दैत्य तिथे आले होते. त्यावेळी त्यांनी अंबिका माता आणि कालिका मातेला पाहिले. अंबिका माता गायनात तल्लीन झालेली होती आणि कालिका माता समोर तन्मयतेने गायन ऐकत होती. त्या दोघींना पाहूनही हे दोघे विस्मयचकित झाले आणि तातडीने त्यांनी ही गोष्ट दैत्यराज शुंभ यांच्या कानावर घातली. तसेच तिच्या अनुपम सौंदर्याचे वर्णनही सांगितले आणि तिच्या गायनाचेही कौतुक केले. ही कन्या आपली राणी बनून या आपल्या महालाची शोभा वाढवेल असेही त्यांनी सांगितले. हे राजा, आपण इंद्राचे ऐश्वर्य, ऐरावत हत्ती, पारिजात वृक्ष, उच्चैश्रवा घोडा, ब्रह्माजींचे हंसध्वज रत्नमय विमान, कुबेराची सारी संपत्ती, वरुणाचे पांढरे शुभ्र छत्र हे सगळे आपल्याकडे आपण आपल्या पराक्रमाने मिळवलेले आहे. तसेच हे कन्यारत्न देखील आपल्या राजमहालाचे सौंदर्य वाढवेल आणि त्रिजगतात आपण शोभून दिसाल अशी वल्गना ते दोघे करू लागले. हे सर्व ऐकून आता शुंभ अतिशय उल्हासित झाला आणि त्याने त्याचा सेवक सुग्रीव यास दूत बनवून श्रीदेवीकडे जाण्यासाठी आज्ञा केली. तिथे जाऊन साम व दान यांचा उपयोग करून श्रीदेवीचे चित्त प्रसन्न करून तिला माझ्याकडे येण्यासाठी प्रवृत्त कर असा आदेश सुग्रीव यास दिला. शुंभाची आज्ञा घेऊन सुग्रीव माता जगदंबा येथे एका उपवनात थांबलेली होती तिथे निघाला. तिथे जाऊन त्याने सिंहावर आरूढ झालेली एक सुंदर युवती म्हणजेच माता जगदंबा पाहिली. आपला राजा शुंभ याचा सर्व पराक्रम कथन करून मातेला माझ्या राजाची तू राणी हो, तिन्ही लोकांची स्वामिनी तू होशील अशी राजाची विनंती आहे आणि ती तू स्वीकार करावीस असा निरोप सांगितला. देवीने शांतपणे सुग्रीवाचे सर्व बोलणे ऐकून घेतले. अत्यंत मधुर आवाजात देवीने सुग्रीवाला उत्तर दिले, महाबली राजा शुंभ आणि निशुंभ या दोघांनाही मी जाणते. त्यांनी देवतांना पराजित करून त्यांचा संहार करून सर्व गुण संपन्न होऊन इंद्राचे राज्य काबीज केले आहे आणि मनुष्यांकडून तर ते अवध्य आहेत. म्हणूनच मी त्यांना बघण्यासाठी म्हणूनच मी इथे आली आहे. मी त्यांचा पराक्रम पाहून त्यांना माझे पती बनवावे याच हेतूने मी इथे आली आहे. पण माझी एक प्रतिज्ञा आहे की जो वीर मला रणांगणावर पराजित करून मला जिंकेल त्याचाच मी पती म्हणून स्वीकार करेल. त्यामुळे तू आत्ताच जाऊन त्या दोन्ही भावांना माझा निरोप दे की जर तुमच्यापैकी कोणीही मला युद्धात हरवले तर जो कोणी मला हरवेल त्याच्याशी मी निश्चित विवाह करेन. हे सर्व ऐकून तातडीने सुग्रीव राजा शुंभाकडे येऊन त्याने ही गोष्ट जशीच्या तशी राजा शुंभला सांगितली. निशुंभने पण हे सर्व ऐकून घेतले. बराच वेळ विचार करून निशुंभ म्हणाला, या देवीबरोबर युद्ध करण्यासाठी तुम्ही किंवा मी, आपण दोघांपैकी कोणीही जायची आवश्यकता नाही. या देवीबरोबर युद्ध करण्यासाठी आपला जो साथीदार आहे दैत्य धूम्रलोचन, त्याला आपण युद्धासाठी पाठवू. त्याची ही गोष्ट शुंभराजाला पटली आणि त्याने ताबडतोब धूम्रलोचनला विशाल सेना घेऊन देवीबरोबर युद्धासाठी पाठवले. त्याने देवीला आपल्या राजाची राणी होण्याचे निवेदन केले, पण देवी माता क्रोधाने त्याला युद्धासाठी आव्हान देते. माता कालिका देवी त्याच्या आणि धूम्रलोचन दैत्य या दोघांमध्येही भयंकर युद्ध सुरू झाले. देवीने मात्र हुंकाराने त्याला भस्म केले. धूम्रलोचनचा वध झाल्यावर आकाशातून कालिका मातेवर पुष्पवर्षाव होऊ लागला. त्यानंतर भगवती अंबिकेने रणभूमीवरून थोडे लांब जाऊन अत्यंत भयंकर असा शंखनाद केला, ज्याचा ध्वनी शुंभाला त्याच्या महालात ऐकू आला. त्यानंतर रणभूमीवरील धूम्रलोचनाचा नाश झाल्याची वार्ता त्याला कळाली. मग दोघेही भाऊ शुंभ आणि निशुंभ आता देवीशी युद्ध करण्यासाठी त्यांचे जे साथीदार मित्र चंडमुंड यांना पाठवतात.
दैत्यराज शुंभची आज्ञा घेऊन आपली विशाल सेना बरोबर घेऊन देवीच्या विरुद्ध युद्ध करण्यासाठी रणांगणावर ते दोघेही दाखल होतात. ते दोघे जण शुंभराजाचा पराक्रम आणि देवतांना त्यांनी कसे युद्धात हरवलेले आहे याबद्दल देवीला सर्व सांगून देवीला त्यांची पत्नी होऊन त्रिलोकाची स्वामी होण्यासाठी देवीचे मन वळवण्याचे ते प्रयत्न करतात. पण क्रोधातिशयाने देवी त्या दोघांनाही युद्धासाठी आव्हान देते आणि जर तुम्हाला जिवंत राहावे असे वाटत असेल तर तुम्ही आत्ताच ताबडतोब पाताळात जा असे देवी त्या दोघांनाही सांगते. परंतु चंडला या गोष्टीचा अतिशय क्रोध येतो आणि त्याने देवीवर बाण, तलवार, गदा यांच्या साहाय्याने प्रहार करण्यास सुरुवात केली. मुंड पण मग देवीवर बाणांचा वर्षाव करू लागला. त्यावेळी अंबिका देवीच्या ललाट पटलातून एक देवी निर्माण झाली. ती भगवती काली, साक्षात दुसरी कालरात्री. तिच्या समान ती अतिशय अशी कालरात्रीच्या समानच ती भासत होती. मुंडमाला धारण केलेली, व्याघ्रचर्म, गजचर्म वस्त्रांनी सुशोभित, हातात खड्ग पाश धारण केलेली ती अतिशय रौद्र स्वरूप धारण केलेली देवी अत्यंत भयानक रूप असलेली दिसत होती. तिने सर्व दैत्य, घोडे, उंट यांना आपल्या दातांनी चावून चावून खाण्यास सुरुवात केली आणि शेवटी तिने चंड मुंड यांना घेऊन ती अंबिका देवीपाशी आली आणि अंबिकेला ती म्हणू लागली की या रणदुर्जय दैत्यांना रणयज्ञाच्या पशुबळीसाठी मी आपणाकडे घेऊन आली आहे, यांचा स्वीकार करावा. जो युद्ध चाललेला आहे तो यज्ञ अशी त्याला उपमा दिलेली आहे आणि त्या यज्ञाचे पशु म्हणून या दोन चंड आणि मुंड यांचा स्वीकार करावा अशी ती देवी त्यांना अंबिकेला प्रार्थना करते. अंबिकेनेही मग त्याच यज्ञ पशुवत त्यांचा बलिदान देण्याची परवानगी दिल्यावर कालीमातेने त्या दोघांचेही शिर कापले आणि आनंदाने त्यांचे रक्तपान ती करू लागली. त्या दोन्ही दैत्यांचा नाश झालेला पाहून देवी अंबिकेने कालीमातेला वरदान दिले आणि सांगितले की चंड मुंड यांचा वध तू केल्यामुळे आजपासून लोक तुझी चामुंडा या नावाने पूजा करतील, या नावाने तुझी ख्याती प्रसिद्ध होईल. इकडे दैत्यराज शुंभाला चंड आणि मुंड यांच्या वधाची बातमी कळते. त्यानंतर आता दैत्य रक्तबीज त्याची विशाल सेना घेऊन शुंभची आज्ञा घेऊन देवीला युद्धभूमीवर मारण्यासाठी देवीवर चालून येतो. त्यावेळी देवीने भयंकर शंखनाद केला जो देवतांसाठी हर्षवर्धक होता आणि जी दैत्यसेना जी होती त्या दैत्यसेनेसाठी मात्र तो अतिशय भयदायक असा घोष होता. माता भगवती आणि रक्तबीज यांच्यामध्ये भीषण युद्ध सुरू झाले. भगवतीच्या बाणांनी रक्तबीज मूर्छित झाला.
त्यावेळी क्रोधाने मग शुंभ दैत्याची सर्व सेना देवी बरोबर युद्ध करण्यासाठी रणांगणावर शुंभराजाने पाठवली. देवीच्या शंखनादाने कालीमाता आपले मुख पसरून जोरात गर्जना करू लागली आणि सिंह पण जोरजोरात गर्जना करू लागला. महाबली दैत्य देवीवर वेगवेगळे अस्त्र बाण सोडू लागले. त्या भयानक आणि रोमांचकारी महासंग्रामात आता वेगवेगळ्या देवतांच्या वेगवेगळ्या शक्ती चंडिकेला सहाय्य करण्यासाठी तेथे रणक्षेत्रावर येऊन पोचल्या. ब्रह्माजींची शक्ती जी ब्रह्माणी या नावाने प्रख्यात आहे ती हातामध्ये अक्षसूत्र आणि कमंडलू धारण केलेली हंसावर आरूढ होऊन रणांगणावर आली. त्यानंतर विष्णूजींची शक्ती वैष्णवी गरुडावर आरूढ होऊन शंख चक्र गदा पद्म धारण करून रणांगणावर आली. शंकरजींची शक्ती शिवा या नावाने प्रसिद्ध जी आहे ती हातामध्ये त्रिशूल आणि मस्तकावर अर्धचंद्र धारण करून नंदीवर स्वार होऊन रणांगणावर पोचली. इंद्राची इंद्राणी हातात वज्र घेऊन हत्तीवर आरूढ होऊन, त्यानंतर कार्तिकेयाची भगवती कौमारी मयुरावर आरूढ होऊन, नृसिंहाच्या समान रूप घेऊन भगवती नारसिंही, यमराजाच्या समान रूपवाली भगवती याम्या दंड घेऊन महिषावर बसून तेथे आली. त्यानंतर वरुण देवाची शक्ती वारुणी देवी, कुबेर देवाची शक्ती कौबेरी देवी, भगवती वाराही विशाल प्रेतावर आरूढ होऊन रणांगणावर अंबिकेच्या सहाय्यासाठी या सर्व शक्ती तिथे अवतरित झाल्या. त्या सर्व शक्तींना पाहून अंबिका माता अतिशय आनंदित आणि प्रसन्न झाली. आता सर्व देवताही निश्चिंत झाल्या, पण दैत्यसेना मात्र भयभीत झाली. त्यानंतर या सर्वांच्या समोरच स्वतः भगवान तिथे शंकर हे प्रगट झाले आणि त्यांनी चंडिकेला सर्व देवांकडून विनंती केली, सर्व देवींनी दैत्यांचा नाश करून मगच आपण आपल्या स्थानावर पुन्हा जावे, ही पृथ्वी स्वर्ग पुन्हा चैतन्य शक्तीने भरून जावे आणि सारे दैत्य जे आहेत त्यांचा नाश करून आपल्या पृथ्वीवर मंगलमय पवित्र असे वातावरण पसरवावे अशी प्रार्थना त्यांनी ह्या सगळ्या शक्तींना केली. लोककल्याणकारी शिवजींच्या अशा बोलण्यानंतर भगवती चंडिकाच्या शरीरातून एक अद्भुत शक्ती प्रगट झाली आणि भयानक रूपात प्रगट झालेल्या शक्तीने भगवान शंकरांना देवीचा दूत बनवून दैत्यराज शुंभ यांच्याकडे जाण्यास सांगितले आणि दैत्यराज शुंभला निरोप सांगण्यास सांगितले की जर तुम्हा दैत्यांची जिवंत राहण्याची इच्छा असेल तर शीघ्र तुम्ही सर्वजण पाताळात जा आणि जर मरण्याची इच्छा असेल तर मात्र युद्धासाठी तात्काळ तुम्ही युद्धभूमीवर या. तुमचे कच्चे मांस खाऊन माझ्या या सर्व सिंहिणी खुश होतील.
ताबडतोब शिवजी शुंभराजाच्या सभेत जाऊन देवीचा हा निरोप शुंभराजाला देतात आणि परत येतात. तेव्हापासून अंबिका मातेला शिवदूती या नावाने ओळखले जाऊ लागले. शंकरजींचा निरोप ऐकून दैत्य सेना तिथे रणांगणावर युद्धासाठी आलीच होती. त्या सगळ्या इंद्राणी, ब्रह्माणी, शिवा, कालिका, नृसिंही, वारुणी इत्यादी सर्व शक्तिरूपा देवी दैत्यांचा संहार करू लागल्या. त्या सर्व मातृशक्ती यांच्या प्रयत्नाने दानवांची पराक्रमी सेना नाश पाहू लागली. त्यांचे चित्कार आणि देवतांचा जयध्वनी ऐकून रक्तबीज क्रोधित झाला आणि तो रणांगणावर सर्व आयुधांनी सुसज्ज होऊन दाखल झाला. भगवान शंकरानेच पूर्वी रक्तबीज दैत्याला त्याच्या रक्ताच्या एका थेंबापासून त्याच्याच समान रूप आणि शक्ती असलेले अनेक दैत्य निर्माण होतील असा वर दिलेला होता आणि त्याचाच परिणाम म्हणजे आता युद्धभूमीवर रक्तबीजासारखे असंख्य दैत्य निर्माण झालेले होते आणि असंख्य रक्तबीज देवसेनेवर प्रहारही करत होते. सर्व देवता या प्रकाराने अतिशय भयभीत झालेल्या होत्या. आता सर्व देवतांना यावर काय उपाय करावा याबद्दल अतिशय चिंता वाटू लागली. सगळेजण विचारात पडले, भयक्रांत झाले. त्यावेळी माता भगवती मात्र देवतांच्या भल्यासाठी, विजयासाठी माता चामुंडेला तिने बोलवले आणि तिला सांगितले की तू तुझे मुख पूर्णपणे पसरव आणि रक्तबीजाच्या शरीरातला रक्ताचा एकही थेंब खाली जमिनीवर पडण्याच्या आधीच तू तो पिऊन घे, म्हणजेच रक्तबीजापासून अजून रक्तबीज तयार होणार नाहीत. भगवती अंबिकेच्या या आज्ञेनुसार चामुंडा मातेने रक्तबीजाच्या रक्ताचे पान सुरू केले. त्यामुळे सर्व कृत्रिम रक्तबीजांचा नाश झाला आणि जो खरा रक्तबीज दैत्य होता त्याच्यावर अंबिकेने खडगाने वार केला आणि त्याचे अनेक तुकडे करून त्याला भूमीवर पाडले आणि त्यावेळी रक्तबीजाचा वध झालेला आहे. सगळ्या देवता शक्तींनी आपापल्या अस्त्रशस्त्रांनी दैत्यसेनेचा संहार केला. आता रक्तबीजानंतर निशुंभ रणांगणावर सैन्य घेऊन दाखल झाला. शुंभकडे देवीला घेऊन येण्याचे वचन त्याने शुंभराजाला दिलेले होते. त्याप्रमाणे देवीच्या समोर तो आला आणि दैत्य निशुंभ आणि देवी यांच्यामध्ये घनघोर लढाई सुरू झाली. कधी सिंहावर वार करून तर कधी देवीवर वार करून निशुंभ हा मायावी शक्तीने लढू लागला. पण शेवटी क्रोधातिशयाने देवीने एकाग्रचित्त होऊन आपल्या हातातील तलवारीने निशुंभाचे मस्तक कापले आणि धडापासून वेगळे केले.
प्रचंड पराक्रमी निशुंभ त्याच्या वधाची बातमी दैत्यराज शुंभाच्या कानी पडली आणि मग आता शेवटी दैत्यराज शुंभ क्रोधातिशयाने आपले सैन्य एकत्रित करून रणांगणावर युद्धासाठी जाण्याची तयारी तो करू लागला. ज्यावेळी तो देवीसमोर युद्धासाठी रणभूमीवर पोचला त्यावेळी त्याला देवीच्या अनुपम सौंदर्याची भुरळ पडली आणि तो तिला लग्नासाठी मागणी घालू लागला. पण त्याचं सगळं हे जे बोलणं आहे ते त्या देवीला जेव्हा लक्षात आलं तेव्हा तिने त्याला जिवंत राहायचे असेल तर पाताळात जा, अन्यथा तू युद्धासाठी आणि तुझ्या मरणासाठी तयार हो असा आदेश शुंभराजाला देवीने दिला. ते ऐकून शुंभने देवीला तू कुरूप रूपामध्ये युद्धाला ये, त्याच वेळीस मी तुझ्याशी युद्ध करू शकेन असे सांगितले. तेव्हा देवीने कालिका रूपात दैत्यराज शुंभशी युद्ध पुकारले. अतीव भीषण युद्ध सुरू झाले. गदा, तलवार यांच्या साहाय्याने एकमेकांवर वार करत शेवटी कालिकेने शुंभ दैत्याचे एक एक हात, एक एक पाय असे एक एक अवयव तोडले आणि शेवटी मस्तक धडावेगळे केले. दैत्य शुंभला प्राणविहीन होऊन पडलेला पाहून इंद्रसहित सर्व देवता भगवती चामुंडा तथा कालिका मातेचा जय जयकार करू लागले, स्तुती करू लागले आणि सगळीकडे मंगलमय वातावरण पसरले. श्री देवी मातेचे हे उत्तम चरित्र, शुंभ निशुंभ इत्यादी दैत्यांचा वध आणि देवतांचे रक्षण या सर्वांचे वर्णन आता आपण ऐकले. जो मनुष्य या सर्व आख्यानाचे भावभक्तीने निरंतर पठण अथवा श्रवण करतो तो निश्चित रूपाने कृतार्थ होतो असे या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. पुत्रहीनास पुत्र प्राप्ती होते, निर्धनास विपुल संपदा प्राप्त होते, रोगी रोगनिर्मुक्त होतो, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, शत्रूंचे भय नाहीसे होते आणि सर्वात महत्वाचे म्हणजे अंती सगळ्यांना मोक्षपदाची अपेक्षा असते त्याप्रमाणे मोक्षपदाची प्राप्तीही होते असा आशीर्वाद या चरित्राला, देवी मातेच्या चरित्राला असल्यामुळे सर्वांनी हे चरित्र शुंभ निशुंभ वधाचं जे चरित्र आहे ते सर्वांनी ऐकावं असं या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. आपले ह्या शुंभ निशुंभाच्या वधानंतर या पाचव्या स्कंधातील एकूण 31 अध्याय पूर्ण झालेले आहेत. तर आता आपण ह्या देवीचं जे शुंभ निशुंभ वधाचं जे स्तोत्र आहे ते 4 ओळींचे एक स्तोत्र आहे छोटंसं, ते म्हणूया.
या माया मधुकैटभ प्रमथिनी, या महिषोन्मूलिनी, या धूम्रेक्षण चंडमुंडमथिनी, या रक्तबीजाशनी, शक्तिशुंभ निशुंभ दैत्यदलिनी, या सिद्धलक्ष्मी परा, सा चंडी नवकोटिमूर्तिसहिता मां पातु विश्वेश्वरी, मां पातु विश्वेश्वरी. क्षमास्तोत्र म्हणून. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. ओम श्री जगदंबार्पणमस्तु. झालेला हा कथाभाग मा भगवतीच्या चरणी अर्पण करू आणि पुढच्या भागात आपण पुढचा कथाभाग पाहू.